रामराम मंडळी, शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. हवामान विभागाने राज्याला पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. का आहे हवामान खात्याचा अंदाज आणि जाणून घेऊया थोडक्यात. मित्रांनो, राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा सावट निर्माण झाला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासात राज्यात काही ठिकाणी विजाच्या कडकडासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना येलो अलर्टसुद्धा देण्यात आला आहे. प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी जास्त काळजी घेण्याची गरजेचे आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या जिल्ह्यामध्ये आकाश ढगाळ राहील आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळू शकतात. अशावेळी शेतकऱ्यांनी काळजी घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, हवामानाची ही होती ताजी अपडेट. तुमच्या गावात सध्या वातावरण कसं आहे, आभाळ भरून आलंय का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून नुकसान होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका. धन्यवाद.